नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र कोर्टामध्ये शिवांगीने कबूल केलेलं असतं की मीच केला आहे हा खून आणि मीच आहे ती वाघ, असं म्हणून ती सगळं कबूल करते. तेव्हा मात्र जज साहेब आता निर्णय सुनावतात की आता मात्र कुठलाही पुरावा नसल्यामुळे हीच आहे आरोपी हे मात्र सिद्ध झालेलं आहे आणि आता तिला काय शिक्षा होणार आहे हे मात्र उद्याच्या निकालामध्ये कळेल. आणि आता मात्र Aboli केस हरलेली असते, त्यामुळे आता जज साहेबांना ती थांबवत असते, असं करू नका, ती निर्दोष आहे. परंतु आता मात्र जज साहेबांनी निकाल सुनावलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे जेलमध्ये शिवांगी मात्र खूपच रडत असते. तेवढ्यात Aboli तिथे येते आणि ती म्हणते, तुझ्या निर्दोषाचा एकही पुरावा मला भेटला नाही, त्यामुळे मी तुला सोडवू शकले नाही, पण मात्र तुला कमीत कमी शिक्षा होईल यासाठी मी प्रयत्न करेल. आणि असं म्हणून ती तिथून बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात मात्र आता शिवांगी वेगळंच रूप घेते आणि जोरातच असं भिंतीवर चढते आणि म्हणू लागते की मीच आहे तो वाघ. आणि आता तिच्या अंगामध्ये कोणीतरी असल्यासारखं ती वागू लागते. त्यानंतर मात्र आता Aboliच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर मात्र ती Aboliला ताकद लावून एका हाताने वरती उचलते आणि त्यानंतर आता जोरातच ती स्वतःच कोसळते आणि बेशुद्ध होते. इकडे मात्र Aboli आपला जीव वाचून बाहेर पडते आणि आता हे मात्र काय होत आहे आणि तिच्या हे लक्षात येतं की शिवांगीला शिक्षा झाली पाहिजे हे ती म्हणत होती. ती असं का म्हणत होती म्हणजे याचा अर्थ तिच्या शरीरामध्ये कोणीतरी दुसरं प्रवेश करत आहे किंवा तिला हा आजार झालेला आहे मानसिक रूपा, असं मात्र ती विचार करू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.